उत्पादक कंपन्यांनी जे ध्येय धोरणे ठरवलेले आहेत त्याचा नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होत आहे. आणि आपण आता सर्वसाधारण सभेमध्ये जे आपण वार्षिक अहवाल सादरीकरण केलं होतं, त्याचा आम्ही आपण त्याच्यातून कळूनच आलं की कंपनी खूप चांगल्या प्रकारे काम करते. फक्त एका वर्षामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस लाखाचा त्यांचा टर्नओव्हर आहे. तर शेतकऱ्यांना फायदा होतच आहे आणि शेतकरी पण समाधानी आहेत एफपीओच्या कामकाजावरती.
ह्या भागामध्ये खरं तर आमची पहिलीच कंपनी आहे जी अ, दुधावर आता काम करते, कारण याच्या अगोदर दूध संकलन हा विषय बाहेरून कोणीतरी येऊन करायचा. त्याच्यामुळे आम्हाला आनंद आहे की इथल्या लोकांना लोकांना त्याचा फायदा होईल. त्या अनुषंगाने जे शेतकरी आहेत ते आता एक एक जनावर वाढवतील, दूध वाढवतील आणि त्याचा निश्चित त्यांच्या आर्थिक नियोजनामध्ये अ, फरक दिसणार आहे.
नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनीचे उल्लेखनीय कार्य, दिलीप दमय्यावार यांचं वक्तव्य. वार्षिक सर्वसाधारण सभेसह कंपनीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन. देगलूर येथील नादब्रह्म शेतकरी उत्पादक मर्यादित कंपनीच्या पहिल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी कंपनीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास नांदेड जिल्हा नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक दिलीप दमय्यावार, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक अनिल गचके हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष गिरीश गौरीशंकर देशमुख हे होते. यावेळी दिलीप दमय्यावार म्हणाले की अवघ्या एका वर्षात नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनीने अठ्ठेचाळीस लाखाची उलाढाल केली असून शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, फवारणी औषधी, टोकन यंत्र, बारदान आदी शेतकऱ्यांना कमी किमतीत वाटप करण्यात आले. त्याचबरोबर पेरणीपूर्व मशागत मार्गदर्शन, गोठा व्यवस्थापन, पशुसंवर्धन कार्यशाळा, दुग्ध व्यवसाय शिबिरे आदी उल्लेखनीय कार्य केले आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की एका वर्षात शेतकरी कंपनीने एवढी चांगली वाटचाल करू शकते हे निश्चितच कौतुकास्पद बाब आहे, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना अनिल गचके म्हणाले की शेतकऱ्यांनी आर्थिक नियोजन करीत आपल्या कंपनीची प्रगती करावी, असे ते सांगितले. तर तालुका कृषी अधिकारी विकास नारनाळीकर यांनी विविध शासकीय योजनेची सविस्तर माहिती दिली. नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनीच्या कामाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. येणाऱ्या काळात शेतकरी आणि शेतकरी कंपनीला कृषी विभागाकडून सर्वतोपरी मदत केली जाईल, असेही ते सांगितले. या प्रसंगी नांदेड जिल्हा अग्रणी बँकेचे जिल्हा व्यवस्थापक अनिल गचके, तालुका कृषी अधिकारी विकास नारनाळीकर, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे देगलूर शाखा प्रबंधक विनोद रेड्डी तोरणाळे आदींनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून कंपनीच्या कामाबद्दल व ध्येय धोरणाबद्दल संचालक सूर्यकांत गोपाळराव पोतुलवार यांनी सखोल माहिती दिली. तसेच येणाऱ्या काळात दुग्ध व दुग्धजन्य प्रक्रिया उद्योगातून शेतकऱ्यांना आर्थिक संपन्नता देण्यासाठी नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनी प्रयत्नशील राहील असेही ते म्हणाले. तर अहवाल सादरीकरण कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी नामदेव बुद्धेवार यांनी केले. यावेळी बुद्धेवार हे कंपनीची आर्थिक उलाढाल याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच येणाऱ्या वर्षात शेतकरी सभासद बांधवांसाठी कंपनीकडून विविध सकारात्मक उपक्रम राबवण्यात येतील असे ते सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनीचे अध्यक्ष गिरीश गौरीशंकर हे होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद वाघमारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संतोष पाटील यांनी केले. यावेळी अरविंद चव्हाण, सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळ छत्रपती संभाजीनगरचे प्रकल्प संचालक अमोल दडस यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळी कंपनीचे संचालक सविता पाटील, जयदीप बोरगावकर, भार्गवी दीक्षित, संतोष पाटील, सूर्यकांत पोतुलवार, उमाकांत घंटावार, अरविंद गुमडे आदी उपस्थित होते. अतुल वाघमारेसह Mind Light media.
Deglur येथील नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड अ, यांच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन आणि पहिली वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आपणही शेतकऱ्यांना संबोधित केला. एकूणच अ, काय भावना व्यक्त करतात?
ॲक्च्युली नाबार्ड आणि अ, केंद्र सरकारच्या टेन थाउजंड एफ पी ओच्या स्कीममधून ही एक एफ पी ओ आम्ही नाबार्डमधून इथे सुरू केलेली आहे, नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनी. तर या कंपनीचा मुख्य उद्देश आहे की शेतकऱ्यांना एकत्र आणायचं आणि शेतकऱ्यांच्या जे पण अडचणी वगैरे जे सध्या फेस करतायत त्या त्याच्यावरती सोल्युशन कसं काढता येईल आणि शेतकऱ्यांना कसा फायदा करून देता येईल, हा एक उद्देश आमचा आहे. आणि आतापर्यंत जवळपास साडेचारशे शेतकऱ्यांनी अ, या कंपनीचं सभासदत्व स्वीकारलेलं आहे. तर माझं सर इथल्या देगलूर आणि क्षेत्रातल्या सगळ्या श- शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की एफ पी ओचे मेंबर्स जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मेंबरशिप घ्यावं, जेणेकरून ज्या एफ पी ओ मार्फत आम्ही ज्या योजना सुरू चालवत आहात त्याचा शेतकऱ्यांनी फाय फायदा होईलच. आणि ज्या अडचणी वगैरे ज्या होत आहेत, कृषी अभियांत्रिकरण असेल किंवा यांत्रिकरण असतील आणि ज्या आता पा शेतकऱ्या अ, मालाला व्य- व्यवस्थित भाव वगैरे मिळत नाही, तर त्या भावामध्ये कसं म्हणजे अ, मिळून दे भाव कसं मिळवून देता येईल आणि वेगवेगळ्या ज्या प्रोसेसिंग वगैरे करून शेतकऱ्यांना फायदा कसं देता येईल, अ, त्याचा आम्ही इथे प्राय- फा- फायदा घेतोय आणि अ, फायदा करून देतोय शेतकऱ्यांना.
तर ह्या ज्या या योजना वगैरे आहेत नाबार्डतर्फे ज्या चालवल्या जातात, आम्ही मुख्य उद्देश उद्देश आमचा हा आहे की शेतकऱ्यांना फायदा व्हावा आणि आम्ही संघटित शेतकऱ्यांना फायदा करून द्यायचा प्रयत्न करतोय. कारण एका दुकट्या शेतकरी जे आजच्या ज्या वातावरणामध्ये बदल वगैरे येतात त्याचा परिणाम तो आहे एका शेतकऱ्यांना ते सा सामोरे जाताना अडचण येणार आहे. तर शेतकरी जर संघटित राहिलं तर संघटितरित्या ज्या सोल्युशन्स वगैरे जे आहेत त्या त्याचा व्यवस्थित इम्प्लिमेंटेशन वगैरे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, हाच हा एपीओचा उद्देश आहे आणि नाबार्डचा पण हाच उद्देश आहे. आणि नाबार्ड देगलूर तालुक्यामध्ये पाणलोटाचं पण काम करते. होटल आणि काठेवाडी हा गाव आम्ही दत्तक घेतलेला आहे. तिथे पण मागच्या तीन वर्षापासून आम्ही जलसमृद्ध आणि जलसंधारणाचे काम करतोय. तिथे पण आम्ही वेगवेगळ्या म्हणजे क्रॉपिंग पॅटर्न असेल म्हणजेच पीक पालट वगैरे करतोय आम्ही. आणि आम्ही तिथे कांदा असेल, बटाटा असेल किंवा ह्या नवीन क्रॉप आम्ही तिथे पीक आम्ही तिथे सुरुवात केलेली आहोत, त्याच्यात लागवड वगैरे केलेली आहेत, योग्य मार्गदर्शन वगैरे आम्ही तिथे करतोय. आणि आजच्या घडीला काठेवाडी आणि होटल या भागामध्ये जवळपास शंभर एक शेतकरी कांद्याचं लागवड करतायत. तर कांदा लागवडीतून म्हणजे शेतकऱ्यांचा फायदा होईलच आणि ज्या वेगवेगळ्या ज्या दुसऱ्या सोबतच दुसऱ्या काही ज्या नवीन पिकं आहेत त्या पिकांचं शेतकऱ्यांनी लागवड करावी, जेणेकरून जे सोयाबीन असेल आणि हरभरा या दोनचं पिकांचं जे आपल्याकडे चक्र चालू आहे त्या चक्रातून शेतकऱ्यांना मुक्त करायचं आणि नवीन पिकांपासून शेतकऱ्यांना म्हणजे कसा फायदा मिळवून देता येईल याचं पण आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
सर, नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनीच्या एकूणच कारभाराबद्दल किंवा त्याची जी ध्येय धोरणं आहे तर त्याबद्दल काय भावना व्यक्त करता?
शेत शेतकरी उत्पादक कंपन्यांनी जे ध्येय धोरणे ठरवलेले आहेत त्याचा नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होत आहे. आणि आपण आता सर्वसाधारण सभेमध्ये जे आपण वार्षिक अहवाल सादरीकरण केलं होतं त्याचा आम्ही आपण त्याच्यातून कळूनच आलं की कंपनी खूप चांगल्या प्रकारे काम करते. फक्त एका वर्षामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस लाखाचा त्यांचा टर्नओव्हर आहे. तर शेतकऱ्यांना फायदा होतच आहे आणि शेतकरी पण समाधानी आहेत एफपीओच्या कामकाजावरती.
देगलूर येथे नवीन ऑफिसचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि एकूणच दुग्ध उत्पादनावरती आपण गेल्या अनेक दिवसापासून कार्य करत आहात, तर काय अनुभव सांगता की कंपनीच्या अनुषंगाने आणि सर्व शेतकऱ्यांना कसं लाभदायक ठरेल?
ह्या भागामध्ये खरं तर आमची पहिलीच कंपनी आहे जी दुधावर आत्ता काम करते, कारण याच्या अगोदर दूध संकलन हा विषय बाहेरून कोणीतरी येऊन करायचा. त्याच्यामुळे आम्हाला आनंद आहे की इथल्या लोकांना लोकांना त्याचा फायदा होईल. त्या अनुषंगाने जे शेतकरी आहेत ते आता एक एक जनावरं वाढवतील, दूध वाढवतील आणि त्याचा निश्चित त्यांच्या आर्थिक नियोजनामध्ये फरक दिसणार आहे. त्याच्यामुळं दुसरा एक विषय की इथे देगलूरला ऑफिस असण्याचा फायदा हे आहे की आमचा हा बाजारपेठेचा भाग आहे देगलूर. देगलूरला अटॅच जे गावं आहेत त्यांचा एक त्यांच्याशी जास्त संपर्क वाढावा म्हणून आम्ही हा इथे देगलूर तालुका प्लेसला ऑफिस केलेलं आहे आणि त्याचं आज सरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यामुळे मला त्याचा खूप आनंद आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणखी आम्ही पोहोचू आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांनीही लाभ घ्यावा अशी मी लोकांना विनंती करतो. आणि ह्या भागामध्ये जर जास्त दूध वाढलं तर ते आपल्याला प्रोसेसिंग करून चार पैसे आणखीन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपल्याला जास्त टाकण्याचा एक आनंद किंवा सौभाग्य आम्हाला लाभेल. त्यामुळे तो एक एक आनंदाची आणि एक ह्याची बाजू आहे, जमेची बाजू आहे.